नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, खास करून दिव्यांग बांधवांसाठी. तर दिव्यांग बांधवांसाठी सोळा नवीन योजना सरकारने सुरू केलेल्या आहेत आणि याबद्दलचा मी व्हिडिओसुद्धा एक आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याला एक दीड दोन महिने झालेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा सरकारने एक शासन निर्णय काढून सांगितलेलं होतं की दिव्यांग बांधवांसाठी अशा नवनवीन योजना ज्या आहेत जिल्हा परिषदेमार्फत चालवण्यात याव्या, राबवण्यात याव्या आणि त्याचाच एक परिपत्रक आता जिल्हा परिषदेद्वारे काढण्यात आलेला आहे. आणि हे जे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की सोळा योजनांचा लाभ दिव्यांग बांधवांसाठी देण्यात यावा आणि त्या कोणकोणत्या योजना आहेत, कोणकोणता जो लाभ आहे तुम्हाला कसा घ्यायचा आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ग्रामपंचायतपासून सुद्धा आपण याची सुरुवात करू शकतो. ग्रामपंचायतमध्ये जाऊनसुद्धा या योजनांचा आपण माहिती किंवा लाभ कसा घ्यायचा हे विचारू शकतो, विचारपूस करू शकतो. त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये जाऊनसुद्धा याबाबत तुम्ही चौकशी करू शकता. म्हणजेच की आता ही योजना प्रत्यक्षात आता राबवण्यात येणार आहेत. शासन निर्णय खूप दिवसा अगोदरच काढण्यात आला होता आणि आता याची सुरुवात झालेली आहे. आता कोणकोणत्या त्या योजना आहेत सर्व काही आपण जाणून घेऊया. एक परिपत्रक आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या परिपत्रकामध्ये सुद्धा सर्व काही माहिती त्यांनी देण्यात दिलेली आहे. आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखेला हे परिपत्रक जाहीर होऊ शकते. आणि इथं बघा, हे जे परिपत्रक आहे हे ठाणे महानगरपालिके पालिकामधून काढण्यात आलेलं आहे आणि यांनी या सोळा योजनांची सुरुवात केलेली आहे. लवकरच सर्व जिल्ह्यांमध्ये ही सुरुवातसुद्धा होणार आहे किंवा झालेलीसुद्धा असेल, तुम्ही चौकशी करू शकता. तर सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे परिपत्रक मी तुम्हाला दाखवून देतो. ठाणे महानगरपालिका, ठाणे समाज विभाग विकास विभाग, ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग व्यक्तींकरिता विविध कल्याणकारी योजनांबाबत जाहीर सूचना. बघा, ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग व्यक्ती कल्याणकारी योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये योजना राबवण्यात येत आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीत रहिवासी असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना योजनांचा लाभ घेण्याकरिता खालील योजनांची मुदत दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालय कार्यालयीन वेळेत अर्ज उपलब्ध करून ठेवण्यात आलेले आहेत. परिपूर्ण भरलेले अर्ज दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येतील. योजना क्रमांक सोळा वगळता एका लाभार्थ्यास एकाच योजनेचा लाभ घेता येईल, कृपया याची नोंद घ्यावी. या ठिकाणी लक्ष देण्यासारखं असं आहे की सोळाव्या क्रमांकाची जी योजना आहे ही योजना वगळता बाकी सर्वां योजनांचा लाभ जो आहे तो फक्त एकाच वेळी घेता येणार आहे.
तर बघा, दिव्यांग व्यक्तींसाठी पुढील कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहे. आता योजनेचे नाव काय आहे आणि कोणकोणत्या योजना सर्व काही आपण जाणून घेऊया. तर बघा, पहिल्या क्रमांकाची योजना आहे दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाकरिता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे. शालेय शिक्षणासाठी तुम्हाला शिष्यवृत्तीसुद्धा मिळू शकते दिव्यांग विद्यार्थी असाल तर, आणि शिष्यवृत्ती नाही मिळाली तर अर्थसहाय्यसुद्धा मिळू शकते. त्याचबरोबर उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ह्या योजना आहेत. उच्च शिक्षणासाठी सुद्धा अर्थ शिक्ष शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी यांना जिल्हास्तर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे. खेळ तुम्ही अगर खेळत असाल, विद्यार्थी असाल किंवा मग दिव्यांग व्यक्ती असाल तरीही तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर चौथ्या क्रमांकाची आहे दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी यांना राज्यस्तर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य. त्याचबरोबर पाचव्या क्रमांकाची आहे दिव्यांग व्यक्ती किंवा विद्यार्थी यांना राष्ट्रीय स्तर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे. तुम्हाला बघा, शिष्यवृत्ती आणि अर्थसहाय्य यातला फरक समजून घ्या. शिष्यवृत्ती एकतर तुम्हाला मिळू शकते किंवा मग जे डायरेक्ट अर्थसहाय्य आहे हे तुम्हाला मिळू शकते. आता शिष्यवृत्तीसाठी तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो, कारण की ती टप्प्याटप्प्यानं सुद्धा मिळू शकते, परंतु अर्थसहाय्य हे डायरेक्टली देण्यात येतो आणि ते डायरेक्टली एकाच वेळेस देत असतात. त्याचबरोबर बघा, सहाव्या क्रमांकाचं आहे दिव्यांग व्यक्ती किंवा विद्यार्थी यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती किंवा अर्थसहाय्य देणे. सातव्या क्रमांकावर आहे दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाह करण्याकरिता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एन एफ टीद्वारे जमा करणे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा सुद्धा लाभ मिळू शकतो. दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाहाकरिता सुद्धा थेट निधी या ठिकाणी मिळणार आहे. आठव्या क्रमांकावर आहे दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्याकरिता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी जमा करण्यात येणार आहे निफ्टीद्वारे किंवा मग आर टी जी एसद्वारे, आणि त्याची कमाल मर्यादा जी आहे ही बारा हजार रुपये राहणार आहे. तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल छोटा मोठा तर तुम्हाला बारा हजार रुपयाचा अर्थसहाय्यसुद्धा मिळणार आहे. नवव्या क्रमांकावर आहे दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग सहाय्यभूत साहित्य खरेदी करण्याकरिता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे. तर कमाल मर्यादा बारा हजार या सुद्धा यासाठी सुद्धा सुद्धा आहे. तर दहाव्या क्रमांकावर तुम्ही बघू शकता दिव्यांग व्यक्तींना वैद्यकीय खर्चाकरिता निधी उपलब्ध करून देणे, एकूण औषधोपचाराच्या पन्नास टक्के रक्कम किंवा बारा हजार यापैकी जे कमी असेल ते. जर बघा तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल आणि तुम्हाला वैद्यकीय खर्च काही लागत असेल किंवा तुम्हाला काही गरज पडली असेल वैद्यकीय खर्चाची, तुम्ही दवाखान्यात असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के रक्कम तुमचे जे औषधोपचार खर्च झाला आहे त्यासाठी किंवा मग बारा हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, अकराव्या क्रमांकाची योजना आहे दिव्यांग बेरोजगारांना भत्ता किंवा अर्थसहाय्य देणे. बघा, बेरोजगार भत्तासुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, तर त्यासाठी सुद्धा सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. बाराव्या क्रमांकावर आहे दिव्यांग व्यक्तीच्या लग्नासाठी अर्थसहाय्य करणे. तुमचं जर लग्न ठरलं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला निधी मिळणार आहे.
तेराव्या क्रमांकावर आहे साठ वर्षावरील दिव्यांगांना उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य देणे. वरिष्ठ नागरिक असाल, दिव्यांग असाल तरीसुद्धा तुम्हाला उदरनिर्वाहासाठी सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहेत, निधी मिळणार आहे. चौदाव्या क्रमांकावर आहे दिव्यांग व्यक्तीच्या बचत गटांना अर्थसहाय्य देणे. तुमच्या जर काही बचत गट असेल गावामध्ये तरीसुद्धा तुम्हाला अर्थसहाय्य मिळणार आहे तुमच्या बचत गटाला. पंधराव्या क्रमांकावर आहे कुष्ठरोगांना उदरनिर्वाहासाठी अनुदान देणे. तुम्ही दिव्यांग आहात, कुष्ठरोगी असाल तरी तुम्हाला उदरनिर्वाहासाठी अनुदान मिळते आहे. त्याचबरोबर सोळाव्या क्रमांकाची बघा, निरामय आरोग्य विमा योजनेची कार्यवाही करणे. मतिमंद, आत्ममग्न, मेंदूचा पक्षाघात झालेली व्यक्ती व बहुविकलांग व्यक्ती यांच्याकरिता. आणि याचा लाभ फक्त जे विक इतर जे व्यक्ती आहेत ते सुद्धा या ठिकाणी घेऊ शकतात आणि पुन्हा सुद्धा घेऊ शकतात. तुम्ही याद्वारे तुम्ही लाभ घेतला असेल आणि त्याचा लाभ तुम्हाला मिळा मिळाला असेल तरीही तुम्ही याच्यासाठी अर्ज डबल करू शकता. हे गोष्ट तुम्ही इथं लक्षात घ्या. या वरच्या ज्या बाकी योजना आहेत त्यासाठी फक्त एकाच वेळ तुम्ही अर्ज दाखल करू शकता किंवा याचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला पुन्हा लाभ घेता येणार नाही. परंतु हे जे खालची सोळाव्या क्रमांकाची जी योजना आहे यासाठी तुम्ही या अगोदर तुम्ही याचा लाभ घेतला असेल तरीही डबल पुन्हा तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे ह्या सर्व योजना राबवण्यात येत आहेत. तुम्हाला मी टायमिंग सर्व सांगून दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुठे हे दा अर्ज दाखल करायचे आहेत हे एकदा लायक ऐकून घ्या. तर तुम्हाला याची माहिती सर्वात प्रथम ग्रामपंचायतमधून घ्यायची आहे किंवा मग नंतर पंचायत समितीमधून घ्यायची आहे, नाहीतर मग डायरेक्ट जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे आणि महानगरपालिकेमधून ही माहिती घ्यायची आहे आणि तिथंच ते अर्ज मिळतात आणि तो जो विभाग असतो त्या विभागातच तुम्हाला अर्ज दाखल करायचे आहेत. तारीख मी तुम्हाला अगोदरच सांगून दिलेली आहे, त्या तारखे अगोदर तुम्हाला सर्व अर्ज दाखल करायचे आहेत. सर्व काही तुम्हाला महानगरपालिकेमध्ये जाऊन त्या विभागामध्ये जाऊन तिथं तुम्हाला अर्ज दाखल करायचे आहे. तर अशा प्रकारे ह्या सोळा कल्याणकारी योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.